आई, ताई, बाबा, बाबा, थोड्या वेळ थांबा ना. कधीतरी त्या मोबाईल शिवाय आजूबाजूला बघा. दिसेल तेव्हा मी तुम्हाला तुमच्याकडे बघताना, मी जर मोबाईल फोन असते तर असा विचार करताना, मी जर मोबाईल फोन असते तर काय झालं असतं? सकाळी सकाळी उठल्यावर आबांनी देवाआधी मलाच पाहिलं असतं. दिवसभर ताईचं लक्ष फक्त माझ्याकडे राहिलं असतं. बाबा मला सगळीकडे गेले असते घेऊन, खिशात बसून मी त्यांच्या जग आले असे पाहून. आई माझ्याकडे बघून कुदू कुदू हसली असती. सतत मला गालाला लावून गप्पा मारत बसली असती. नको मला मोठा केक, नको नवे खेळ, गिफ्ट म्हणून द्याल का मला तुमचा थोडासा वेळ?